Sri Swami Samarth. स्तुती ऐकायची असेल तर, स्तुती ऐकायची असेल तर संकटांना हरवावंच लागेल, बरोबर का नाही? तेव्हा कुठं स्तुती होते, बरोबर? श्री स्वामी समर्थ. बरोबर असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला, आज आपण बनवणार आहोत गोड पोळ्या, म्हणजेच खव्याच्या पोळ्या. खवा म्हणजे कलम असते बघा, एक विकत भेटते कलम. हे बघा, अशा पद्धतीची कलम असते, ह्याला कलम म्हणतात. हे पूर्ण प्युअर खवा असते बघा, आणि ते घट्ट केलेलाच असते. तर ते काय म्हणतात, आमच्या इथं गंगाखेड आहे आणि गंगाखेडला ही कलम फेमस आहे, तर तिथं भेटते. आता ते मिठाईच्या दुकानावर ही कलम भेटत असते बघा. तर ह्याला आता असं छान कुस्करून घेतलेलं आहे, एकदम बारीक करायचं आहे. तर आपल्याला कधीही गोड खावंसं वाटलं तर आपण अशा पद्धतीच्या पोळ्या करू शकतो, ते पण पूर्णासारख्याच पोळ्या होतात, मस्त टम्म फुगलेल्या. तर आता ह्याला मिक्स केलेलं आहे आणि यामध्ये टाकायची आपल्याला पिठी साखर. मोठी साखर टाकायची नाही, पिठी साखर. थोडीसं ती खवा जी असते ना, थोडासा गोड असते, खूप गोड नसते, त्यामुळं साखर टाकायची आहे. आणि पेढ्याची एवढी छान लागणार नाही, पण जे लालवट पेढा असते ना क्रीम कलरचा, त्याची मस्त लागते, त्याची केली तरी चालते. चला, आता मी साखर मिक्स केलेली आहे थोडीशी. जास्त गोड खायचं असेल तर जास्त सुद्धा मिक्स करू शकता. मस्त टम्म फुगतात बरं का ह्या पोळ्या. तवा गरम करायला ठेवलेला आहे, कारण पोळ्या करायला लागले मी. तर हे बघा, पोळी पाट लाटणं घेतलेलं आहे. तर ही सकाळची कणिक आहे उरलेली, तर सकाळच्या कणकीतच बनवायचं आहे. छान असं अशा मस्त टम्म फुगलेल्या पोळ्या करायच्या आहेत आणि टमटम फुगतात पण. आता याला ओलं ओलं वगैरे काहीच करायचं नाही. ओलं जर केलं तर ह्याच्यामध्ये साखर असते, फुटू शकतात, त्यामुळे आपल्याला ओलं अजिबात करायचं नाही. असं सुक्कं सुक्कंच भरून घ्यायचं. अशी बघा, हे बघा, अशी करून घ्यायची आहे अगोदर या पोळीला, उंड्याला. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जितकं सारण भरायचं ना तितकं भरायचं आहे. खायला खूप टेस्टी लागतात. जर कोणी माझे गंगाखेडहून व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माहिती आहे, गंगाखेडची कलम खूप फेमस आहे. कारण आमच्या परभणीपासून गंगाखेड जवळच आहे, त्यामुळं कधीही मिस्टर गेले तिथं कामानिमित्त तर मग घेऊन येतात कलम. आणि मग आमच्या इथं मला तर अशी कलम खायला आवडत नाही, पण त्याच्या पोळ्या खायला खूप आवडतात, कारण खूप छान टेस्टी लागतात पोळ्या. एकदा तुम्ही जर करीत नसाल तर नक्की करून बघा अशा पद्धतीच्या पोळ्या. हे बघा, उंडा भरलेला आहे. आता ह्याला छान लाटून घ्यायचं दोन्ही बाजूनी. जशी आपण आपली पोळी लाटतो ना तशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे बघा. आणि टम्म फुगतात छान. तेल लावा, तूप लावा, मस्त तेल तूप लावा, काही लावून खाऊ शकता. दुधासोबत खायची गरज नाही याला, तुपासोबत थोडंसं वरतून तूप लावायचं आणि खायचं. खायला खूप टेस्टी लागतात. एकदा नक्की करून बघा.
जेव्हा आपल्याला गोड खावं असं वाटलं ना तेव्हा अशा पद्धतीच्या आपल्या घरामध्ये मिठाई तर असते नेहमी, मिठाईच्या पेढ्या करून पोळ्या करून खाऊ शकतो. चला, झालेली आहे. तवा गरम झाला, तव्यावर टाकते. आता ती भाजू द्यायची आहे अगोदर, त्याच्यासोबत तुम्हाला दुसरी पण करून दाखवते. पुरण पोळी असते ना, पुरणापेक्षा खूप छान लागते ही पोळी खायला. पुरणाची तर आमच्या घरात पुरणाची पोळी जास्त मुलं खात नाहीत, मिस्टर खातात, त्यांना खूप आवडते म्हणजे. पण ह्याची ही पोळी जी आहे ना मुलं सुद्धा खातात, आवडीनं खातात. तर हे बघा, असं पुरणासारखंच भरून घ्यायचं आहे. फक्त हे सारण जे आहे ना कोरडं आहे, ओलं करायचं नाही आपल्याला. ओलं जर केलं तर मग पोळी फुटते आणि आधीच गोड असतं ते, त्याच्यामुळं पोळी करायला त्रास होते भाजायला. आणि काहीच वेळ लागत नाही, खूप फास्ट होतात पोळ्या ह्या. तर ह्याला पण लाटून घेते. आणि आता दीपावलीची सुरुवात फराळाची कोणी कोणी केलेली आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मी तर आणखीन काही सुरुवात केली नाही, कारण जायचे आम्हाला माहेरी, त्याच्यामुळे. आणि मी करणार पण नाही, थोडंफार फराळाचं करणार आहे, जास्त नाही. चला जवळून दाखवते तुम्हाला. बघा, छान असं भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. बघा किती छान टम्म अशी फुगते पोळी, पाहू शकता, एकदम छान अशी फुगलेली आहे आणि खायला खूप टेस्टी, कुठंच फुटलेली नाही, काय नाही, एकदम मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे. आणि ही गरम गरमच खायला छान लागते बरं का. हे बघा झालेली आहे, तरी पण लगेच टाकून घेऊया. ह्याला खालची साईड ही थोडीशी फुटलेली आहे, बघूया आता काय होते ते. ही पण बघा पोळी छान अशी भाजलेली आहे आणि टम्म छान फुगतात पोळ्या. ही फुटली बघा, इथून फुटलेली आहे. हे बघा, जी बाजू फुटलेली आहे तिथं जर दाबून धरलं ना मस्त फुगते पोळी. हे बघा, आहे का नाही सोपी पद्धत. आणि गोड का जेव्हा कधी गोड खाऊ वाटलं अशा पद्धतीने करून खायचं आहे. चला, झालेल्या आहेत दोन पोळ्या मस्त, पाहू शकता एकदम गरमागरम खव्याची पोळी. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आयडीला आपल्या फेसबुक पेजला सॉरी नवीन असाल तर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री सर्वांना. आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि नवीन असाल तर नक्की फॉलो करा. श्री गुरुदेव दत्त आणि श्री गुरुदेव दत्त सुद्धा लिहा बरं का. श्री स्वामी समर्थ.